शिक्षक दिनाच्या शुभेच्छा. माझं नाव ओंकार कांबळे, मी FYBAचा स्टुडंट. मी आज टीचिंग केलं, तर मी 12वीत नाही करू शकलो, पण मी आता टीचिंग केलं, ह्याला वर्गात शिकवलं. तर पहिलाच मी लेक्चर घेतलं की कुणी आले होते, तर मी एक कथा म्हणजे एक त्यांचं जीवन परिचय आहे विश्वास नांगरे पाटील, तर त्यांच्याविषयी मी तुम्हाला माहिती सांगितली बऱ्याच स्टुडंटला की त्यांचा जीवनाचा जो प्रवास आहे तो किती खडतर असतो. आणि त्याच्यानंतरही मला एक गोष्ट नोटीस आली की शिक्षक होणं हे खूप अवघड आहे. त्याच्या ज्यावेळेस आपण एखाद्याला पुढं सांगतो, शिकवतो, त्यावेळेस समजतं की मागं बसून जे मुलं मुली कॉमेंट करतात, हसतात, त्यांच्यासाठी खूप सोपं आहे. पण ज्यावेळेस आपण पुढं जातो जनरली, तर सगळे लोक आपल्याकडे पाहत असतात, त्यांना आपले विचार त्यांना कळावेत म्हणून आपण ज्यावेळेस जीव तोडून सांगत असतो, त्यावेळेस त्या व्यक्तींनी आपले विचार समजले पाहिजेत. ज्यावेळेस मी टीचिंग करत होतो, मी 2 लेक्चर केले, मला खूप कॉन्फिडन्स होता, मी एकदम कॉन्फिडन्सनी संपूर्ण लेक्चर व्यवस्थित केले, संपूर्ण मुलांना सांगितलं, मुलं म्हणले कॉन्फिडन्स खूप आहे. पण मला सांगायचं हे आहे की तुम्ही मागं बसून कॉमेंट करण्यापेक्षा पुढे येऊन बोलण्याचा प्रयत्न करा, कारण शिक्षकाचं आयुष्य असं असतं की तो त्याच्या अख्ख्या आयुष्यभर लाखो विद्यार्थी घडवत असतो. त्यामुळे आपण काय करतो, जनरली मागे बसतो आणि म्हणतो ते टीचर्स येतात, थोडे वेळ बोलतात, जातात. हे फक्त आपला माइंडसेट आहे. आपला माइंडसेट असा बदलायचा आहे आपल्याला की शिक्षक शिकवू शकतो आपल्याला. जनरली 5 मिनिटं सुद्धा मी बघितलं की मुलं मुली टीचिंग करतात, ते 5-15 मिनिट बोलले, त्याच्यानंतर ते बोलू नाही शकले जनरली, कारण जे शिक्षक होणे खूप अवघड असतं. कारण ज्यावेळेस मी पुढे गेलो, मी बोलू शकलो, माझ्यात कॉन्फिडन्स होता सर, पण त्याच्यानंतर ज्यावेळेस मी मुलांना काही समजवण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस मुलं प्रश्न विचारायचे, मुलं मुली प्रश्न विचारायचे, त्यावेळेस त्यांना मनोगत समजते का नाही हे मला खूप वेगळं वाटलं की आपण तर शिक्षकाला किती प्रश्न विचारतो, प्रश्न प्रश्न विचारत असतो, शिक्षक आपल्याला सांगत असतो, समजवत असतो, अरे शांत बसा, हे करा ते करा, सगळे आयुष्याचं. जसं की मला एक सांगावंसं वाटतं की जो कुंभार असतो का, त्याची कथा सर्वांना माहिती. आपल्या आई वडिलांनी चिखलाचा गोळा म्हणून मी स्वतः म्हणजे मी विद्यार्थी म्हणजे आपल्याला शिक्षकांकडे घडवाय दिलेला आहे. शिक्षक हा एक कुंभार असतो, तो तुम्हाला घडवण्याचा प्रयत्न करत असतो परिपूर्ण, पण मजबूत व्हायचं की कमकुवत व्हायचं हे तुमच्या सर्वांच्या हातात असतं. तुम्ही शिक्षकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदला, माइंडसेट बदला. तुम्हाला असं वाटलं पाहिजे की शिक्षक शिकवतात, जे जे मुलांनी शिकवलं त्यांना, तर त्यांचा तर माइंडसेटच बदलला सर पूर्ण शिक्षकांचा. त्यांना समजलं की पुढे येणं, ज्यावेळेस आपण पुढे येतो त्यावेळेस सगळेजण आपल्याकडे पाहत असतात, त्यावेळेस बोलणं खूप सोपं नसतं. आणि कुठलेही शिक्षक असेच घडले नाहीत की बा आत्ता झालं लगेच त्यांनी, तेही तुमच्यावानी कधीतरी, मला शिक्षकांविषयी एवढंच सांगायचं की तेही तुमच्यावानी कधीतरी लहान असतील, त्यांनी 11वी 12वी दिली असेल, ग्रॅज्युएशन केलं असेल, कुठल्या विषयात त्यांना PhD करायची, कुठल्या विषयात नेट सेट द्यायची, त्यांनी स्ट्रगल केलाय, तेही इथं आले, ते आज बोलतात म्हणून असं म्हणणं की त्यांच्यासाठी बोलायचं सोपं आहे, बोलायचं कुणासाठी सोपं नसतं. अजून जात जाता एवढ्या शुभेच्छा देतो. सीढ़ियाँ उन्हें मुबारक जिन्हें छत तक जाना है, अपनी मंजिल तो आसमां है, रास्ता हमें खुद बनाना है. अब सफलता मिले या ना मिले ये तो मुकद्दर की बात है, लेकिन हम कोशिश भी ना करिए तो गलत बात है.